Audio Jungle. Audio Jungle.
अज्ञाताने पेटवली शेतातील मक्याची सुडी. आळसणा येथील शेतकऱ्याचे सुमारे सव्वा लाख रुपयांचे नुकसान. शेतात सोंगून ठेवलेल्या मक्याच्या गंजीला कोणीतरी अज्ञाताने खोडसाळपणे आग लावल्याने शेतामधील पन्नास क्विंटल मक्का व त्याचा कडबा जळून खाक झाल्याची घटना तीन मे रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत आळसणा येथील शेतकरी रवींद्र मनोहर लांजुळकर वय वर्ष अठ्ठावन्न यांनी आळसणा शिवारातील शेख राजीक यांचे गट नंबर एकशे त्रेसष्ट मध्ये साडेतीन एकर शेती दोन वर्षापासून ठोक्याने केलेली आहे. शेतामध्ये दीड एकर शेतात मका पेरलेला होता. अंदाजे दहा ते बारा दिवसापूर्वी त्या शेतातील मका पीक धांड्यासह सोंगून शेतामध्ये ठेवला होता. दरम्यान कोणीतरी अज्ञाताने खोडसाळपणे मक्याच्या गंजीला आग लावली. त्यामुळे शेतकरी रवींद्र लांजुळकर यांचे एक लाख पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबतची तक्रार रवींद्र लांजुळकर यांनी shegaon ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.